आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
शंभर अन् पाचशेच्या बनावट नोटा छापायचे, पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या, दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. घरातच शंभर आणि पाचशे रुपयांच्या बनावट नोटा छपाई प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने इचलकरंजीतील तीन तरुणांना अटक केली आहे. अनिकेत विजय शिंदे वय चोवीस, राहणार पंत मंदिर समोर मंगळवार पेठ, राज रमेश संधी वय एकोणीस, राहणार भुईनगर शहापूर आणि सोएब अमजद कलावंत वय एकोणीस, राहणार परीट गल्ली गावभाग अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत त्यांच्याकडून दोन लाख चोवीस हजाराच्या बनावट नोटा आणि सत्तर हजार सातशे रुपयांचे इतर साहित्य असा दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या तिघांनी बनावट नोटा कधीपासून बनवण्यास सुरुवात केली, त्या कुठे वापरल्या, अन्य साथीदार कोण आहेत का याचा शोध घेतला जात आहे. बाजारात बनावट नोटा खपवण्याचे प्रमाण वाढल्याने नोटा छपाईतील सक्रिय टोळ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले होते. त्यानुसार तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संतोष बर्गे व प्रदीप पाटील यांना इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात एक व्यक्ती बनावट नोटा विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळबे यांच्या पथकाने बुधवारी रात्री सापळा रचला. त्यावेळी अनिकेत शिंदे याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याची झडती घेता त्याच्या खिशात काही बनावट नोटा मिळून आल्या. अधिक चौकशी करता त्याने घरातच बनावट नोटांची छपाई करत असल्याचे सांगितले. त्यामध्ये राज सनदी व सोएब कलावंत मदत करत असल्याचे व ते घरात असल्याचे सांगितले. या तिघांवर गावभाग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पथकाने ही कारवाई केली आहे. मंगळवार पेठ परिसरातील पंत मंदिरासमोरील शिंदे राहण्यास असलेल्या घरात छापा टाकला. त्यावेळी कलावंत व संधी मिळून आले. घरातच बनावट नोटा व नोटा तयार करण्यासाठी वापरण्यात येत असलेले साहित्य मिळून आले. पथकाने या तिघांनाही ताब्यात घेतले. कारवाईत पाचशे रुपयांच्या तीनशे ब्याण्णव आणि शंभर रुपयांच्या दोनशे ब्याऐंशी अशा दोन लाख चोवीस हजार रुपयांच्या नोटा मिळून आल्या. प्रिंटर, नोटांसाठीचा कागद, दोन मोबाईल व इतर साहित्य दोन दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपये नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Vande Mataram news bureau report, Ichalkaranji.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.